महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात अनेक गड, किल्ले, गड्या बांधलेले आहेत. त्यातील काही छोटे किल्ले आणि गड्या स्थानिक मातब्बर सरदारांनी बांधलेले आहेत. स्वसंरक्षणाबरोबर प्रशासकीय कारभारासाठी छोटे किल्ले बांधले जात. अशाच प्रकारचा एक छोटेखानी गडीवजा किल्ला विजापूरचे सरदार डफडे यांनी सतराव्या शतकात सांगली जिल्ह्यातील रामपूर या गावातील छोट्याशा टेकडीवर बांधला. जत तालुक्यात जत कवठेमहांकाळ रस्त्यावर असलेला हा किल्ला जतपासून अवघ्या चार किलोमीटर अंतरावर असलेल्या रामपूर गावात आहे. रामपूर गावामध्ये एका उंच टेकडीवर सुमारे दीड एकरावर वसलेले या किल्ल्याच्या संवर्धनाचे काम प्रगतीपथावर आहे. किल्ल्यावर जाण्यासाठी पायऱ्यांची वाट असून किल्ल्याच्या तटबंदीमध्ये पूर्वाभिमुख दरवाजा. किल्ल्यास एकूण चार बुरुज असून तटबंदीस मूळ स्वरूप देण्याचे काम सुरू आहे. किल्ल्याच्या बाजूला टेकडीखाली एक घडीव दगडांनी बांधलेला तलाव असून किल्ल्याची तटबंदी या बाजूने अगदी खालपर्यंत बांधत नेल्याचे दिसून येते. किल्ल्यावर वन विभागाने दोन उंच मनोरे उभे केले असून यावरून संपूर्ण किल्ला तसेच आजूबाजूचा मोठा परिसर नजरेस पडतो. किल्ल्यात एक प्राचीन शिवमंदिर पाहायला मिळते. या प्राचीन हेमाडपंथी मंदिराचे सभामंडप व गाभारा असे दोन भाग होते. यातील सभामंडप आता नष्ट झालेला आहे. शिवमंदिर दक्षिणाभिमुख असून सभामंडपाचे कोरीव काम अद्याप पाहायला मिळतात. गाभाऱ्याच्या दरवाजावर सुंदर कोरीव काम आहे. द्वारपट्टीवर गणपतीची मूर्ती आहे. गाभाऱ्यातील पिंडीवरील छतावर फुलांची नक्षी कोरलेली आहे. किल्ल्यावर मंदिराचे अवशेष पसरलेले दिसतात. मंदिरासमोर तटबंदीला लागूनच भगवा झेंडा रोवलेला किल्ल्यावरील सर्वात उंच बुरुज आहे. संपूर्ण किल्ला एक तासात पाहून होतो.